की NEP यशस्वी करायची असेल तर अर्ली चाइल्डहुड केअर एज्युकेशन यशस्वी व्हायला पाहिजे. इथं आता उपस्थित असले म्हणजे सर आमचा त्याच्याशी काय संबंध आहे, यामुळेच ते NEP मधली गडबड आहे, माझा काय संबंध आहे? तसं नाही. इथं बसलेल्या प्रत्येकाने त्या शिक्षणामध्ये सुद्धा आपण लक्ष द्यावं. रोल नाही आपला, अधिकार नाही, से नाही, पण आपलं नक्की तिथं बघितलं पाहिजे. हे फार अत्यंत आवश्यक आहे. आता मी रिसर्च मेथडॉलॉजी शिकवतो, अनालिटिकल ॲबिलिटी आणि क्रिटिकल ॲबिलिटी आणि इनोव्हेटिव्ह ॲबिलिटी आणि वगैरे वगैरे छान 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 शब्द वापरतो आम्ही, अगदी SPSS पर्यंत. बरं, तुम्ही जे म्हणलात ना की हे सिद्धांत आणि हे हायपोथिसिस आणि हे PhD आणि हे सगळं बेस जो आहे ना तो बेस मी तुम्हाला सांगतो, पहिलीतल्या दुसरीतल्या मुलाला हे पाढे येतात की म्हणून यायचे, आता येत नाही. कस्तुरीरंगन सरांनी जो भर दिला ना तो याच्यावर दिलेला आहे. विसरत गेलं, विसरत गेलं, विसरत गेलं. मी माझा तर दावा करणारच नाही, कारण मला पुढचं येतच नाही, पण पावकी आणि निमकी 100% मला येते, मी आताही म्हणून दाखवू शकतो. पण मला दिडकी येत नाही, अडीचकी येत नाही, औटकी येत नाही, आकरकी येत नाही. माझ्या आजीला येत होती, माझ्या आईला येत होती, माझ्या बाबांना येत होती, आता येतच नाही. याला काय अर्थ आहे? Now this is the era of AI. मी पुण्यात असल्यामुळे तर छान इंग्रजी बोलतो, माझं प्रोनाऊन्सिएशन अतिशय उत्तम आहे, कारण पुण्यातलं आहे ना. AI, you know AI, ChatGPT, हे असे शब्द वापरायचे नुसते बुडबुडे घ्यायचे, काय अर्थ नाही याला. जोपर्यंत आडात नाही तर पोऱ्यात कुठे येणार? फलनिष्पत्तीचा बेस जर काय असेल तो हा बेस आहे आपला. परत आपल्याला सांगतो की आत्ता सुद्धा त्या मानाने मी माझं बरं मी माझ्या TYच्या विद्यार्थ्यांना दोन प्रॅक्टिकल घेतो. How to read 7/12 extract, how to read balance sheet. तुम्ही सकाळी म्हणलात ना, बॅलन्स शीट कसा वाचायचा, 7/12चा उतारा कसा वाचायचा. माझं आव्हान इथं बसलेल्या, मी तुम्हाला येतो, आपल्या सगळ्या व्यवहाराचा बेस जर कुठला असेल तर 7/12चा आणि 8चा उतारा. ते जर आळं आलं की काढण्यासाठी काय करावं लागतं इथं बसलेल्या अनेकांना माहिती सुद्धा असेल. 7/12 एक्स्ट्रॅक्ट मी प्रॅक्टिकल घेतो TYच्या मुलांचा, आणि तिसरं घेतो पाढे पाठांतर. मी TYच्या शेवटच्या विद्यार्थी, शेवटच्या म्हणजे शेवटी जी परीक्षा असते ओरल, मी सांगतो तू ऑडिटिंग असेल, माझा मी कॉस्टिंगचा हेड आहे, कॉस्टिंग शिकवतो, 1 ते 30चा कुठलाही मी पाढा तुला विचारेल. ही परीक्षा बरं. मग कोणतरी उभा, it is in the syllabus, yes it is in the syllabus, हे सिलेबसमध्ये आहे. आपण काय करतो, सोयीस्कररित्या पॉलिसीचा अर्थ काढतो बरं, सोयीस्कररित्या GRचा अर्थ काढतो. 30/12, राव सरांनी 4 तारखा सांगितल्या, 30 एप्रिलची तारीख, काय मार्चची तारीख, मेची तारीख, सगळं सोयीस्कररित्या अर्थ नाही काढायचा.
हे आहे. सुदैवाने NEP मध्ये ॲटोनॉमीला थोडंसं फ्रीडम दिलं, ॲटोनॉमीला महत्व आहे. आमचं कॉलेज ॲटोनॉमस आहे, आम्ही करू शकतो, मी करतो. मी मूळ विषयावर येतो. फलनिष्पत्ती जी आहे, आउटकम जे आहे ना, हे आउटकम म्हणजे छोट्या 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 गोष्टीतनं आपल्याला मोजता येतं. ते तुम्ही आता नाही करू शकणार, कारण समजा तुम्ही पदवीधर मधून आलेले आहेत, तुम्ही काय टीचर मधले नाही आहेत. कारण तुमच्यासमोर मग काय बरं वाटतं ना जरा प्राध्यापकांना बोललं की. तसं नाही, आपल्याला कोणावर टीका नाही आहे, कोणाच्या अपरोक्ष तर कोणाची टीका करूच नाही. This is unethical. मुद्दा इथं असा आहे की आपल्याला फलनिष्पत्ती आणि मूल्यमापन जर करायचं असेल तर आपण काय करू शकतो ॲज अ पदवीधर म्हणून आपण तिथं आलेले आहात, नॉमिनेटेड म्हणून तिथं आलेले आहात. मग मी थोडासा, पाटील सरांनी, राव सरांनी मला जेव्हा विचारलं असं विषय आपल्याला घ्यायचा, तर मी त्याच्यात थोडं एक वाक्य ॲड केलं. फलनिष्पत्ती आणि मूल्यमापन यामध्ये आपली भूमिका, role of you people as a senate member. आपण सन्माननीय सिनेटचे सदस्य आहात, तुमची काय त्याच्यामध्ये जबाबदारी असू शकते हे कळलं तर ठीक आहे, नाहीतर मग काय छान. म्हणजे मी B.Ed नाही आहे, पण एज्युकेशनचे भरपूर ते सांगता येईल मूल्यमापन कसे करायचे. Continuous assessment, continuous formative assessment of the student असा शब्द वापरलाय. मग अशी मेहता मॅडमने प्रश्न विचारला, सुट्टीचं काय करायचं? 360 दिवसाचं स्पष्ट विभाजन आहे. 180 अकॅडमिक दिवस, 60 एक्झाम इव्हॅल्युएशन, 120 दिवस सुट्टी. 360चं विभाजन हे भारतामध्ये नव्हे, जगामध्ये असंच आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीने 120 दिवसाचा सुद्धा विचार केला आहे, in the form of on the job training, in the form of internship, in the form of field project, in the form of community engagement program अनेक. तुम्हाला आता स्वस्त नाही बसायचं. उदाहरणार्थ आमच्या कॉलेजमध्ये आमचं आता सेमिस्टर 5, आम्ही एकूण 2023ला ॲटोनॉमस कॉलेज आहे आमचं. आम्ही यावर्षी आमची पहिली डिग्री बाहेर पडेल 25-26ला. आत्ता सुट्टी चालू आहे ना, मी काल मिटिंग घेऊन आलो आमच्या मुलांची, प्रत्येकाला 20-20 मुलं वाटून दिले. त्यांनी कुठल्या इंडस्ट्रीमध्ये जायचं हे आम्ही त्यांना आता अलॉट केलेलं आहे. ही सुट्टी वाया घालवायची नाही. त्यामुळे हे भाषणबाजीमधलं ठीक आहे, सुट्टी असते नाही असते असते ते आता कामच आहे, आता करेल त्याला काम आहे, नाही त्याला नाही, करेल त्याला नाही, त्याला नाही, ते आहे. मी तर नाही त्याचं बोलणार नाही, त्याला करायचंय त्यासाठी आपण बोलूया. त्यामुळं 5-3-3-4 हे स्ट्रक्चर इथं बसलेल्या प्रत्येकाला माहिती असेल, माहिती आहे असा माझा समज आहे. बालवाडीचं सुद्धा उत्तम पद्धतीने NCERT आणि SCERT syllabus बनवलेला आहे, एकदा जरूर बघा. म्हणजे आपले परिषदेचेच अनेक कार्यकर्ते त्याच्यामध्ये आहेत, माधवीताई आहेत, अनेक त्याच्यामध्ये कार्यकर्ते आहेत, मिलिंद मराठे सरांचे अनेक, नाही नाव न घ्यायचं कारण नाही, पण अनेक जण आहेत.
त्यामुळं अर्ली चाइल्डहुड केअर एज्युकेशनचं सिलेबस सुद्धा बनलेलं आहे. जस्ट कधीतरी डोळ्याखालनं घाला, आपला त्याच्याशी संबंध नाही आहे, सोडून देऊ, पण हे बेस आहे. Base of National Education Policy is early childhood care education syllabus framed by NCERT आणि SCERT. मग आता आपण आता नॉमिनेटेड आहात किंवा इलेक्टेड आहात, राव सरांनी जे सांगितलं ते थोडं नक्की समजून तर घेतलं पाहिजे, आपला संबंध नसला तरी, कारण आपण विद्यापीठाचे सन्माननीय सदस्य आहात. आणि अवघड काही नाही बघा, तुम्ही कशी व्होकॅब्युलरी प्रेझेंट करता त्याच्यावर. मी जर ठरवलं ना बरं दादा, मी जर ठरवलं की पृथ्वी अष्टकोनी आहे तर मी हायपोथेसिस सिद्ध करू शकतो पृथ्वी अष्टकोनी आहे, आणि तो PhDच्या वायवात मान्य पण होईल. आपल्याकडे सिस्टीमच अशी. त्यामुळे आपण ठरवायचं असतं की तुम्ही ठरवलं ना की मला समजणार तर समजणार. 132 क्रेडिट 3 वर्षाचे डिग्रीचे क्रेडिट, 176 क्रेडिट 4 वर्षाचे डिग्रीचे क्रेडिट आणि 220 क्रेडिट 5 वर्षाचे डिग्रीचे क्रेडिट. आता आपण 4 आणि 5 सोडून देऊ, कारण अजून तो विषय आलेला नाही ऐरणीवर. आता आहे 132, कारण 23 24, 24 25, 25 26. नॉन ॲटोनॉमस कॉलेजला तर अजून एक वर्ष आहे, 26 27 आहे. त्यामुळे आता जे ॲटोनॉमस आहे त्यांना 25 26ला पहिली डिग्री बाहेर पडणार, पहिली मुलं बाहेर पडणार. गहजब झाला होता एक वर्षापूर्वी महाराष्ट्रात, मी मुंबईच्या ह्याच्यातही बोललो होतो, 4 वर्षाची डिग्री, 4 वर्षाची डिग्री नाही, डिग्री 3च वर्षाची आहे, चौथा ऑप्शनल आहे. उगा आपलं आम्ही 4 वर्ष तर घाबरून नाही टाकायचो. 4 वर्षाची डिग्री घ्या ना तुम्ही, त्याला आम्ही छान कोंदण दिले ना, degree with honours, BA honours, BCom honours, अजून त्याचं पण नॉमिनक्लेचर अजून बनत आहे, कारण ऑनर्स मिळणं हे सोपं नाही, सोपं असू नये म्हणजे. कमिंग टू the point, त्यामुळं हे 132 क्रेडिटचं विभाजन मी फक्त आता आपल्याला सांगतो, जे राव सरांनी सांगितलं, थोडं समजून घेऊ आपण, बाकी सोडून द्या, मेजर सब्जेक्ट, मायनर सब्जेक्ट वगैरे वगैरे. 56 क्रेडिट, 52 क्रेडिट आणि 24 क्रेडिट असं त्याचं 3 एक डिव्हिजन आहे. तुम्ही सदस्य जे सर्व आहात ना सन्माननीय पदवीधर आणि नॉमिनेटेड राज्यपाल, हे 24 क्रेडिटवर आपण काम करू शकतो. 56 आणि 52 उगा आपलं बोलू नये आपण, हे आमचं काम आहे, आम्ही आपलं ते करतो, विषय बसवतो, मग वर्कलोड वगैरे ते तो आपला विषय नाही हो. ज्या गावाला जायचं नाही ती ST विसरू नये, त्यामुळं 56 52 आपण फार हे करू नये, समजून घ्यावं. 24 वर आपण लक्ष नक्की दिलं पाहिजे, त्यांनी फलनिष्पत्ती जी होणार आहे, आउटकम जो येणार आहे, कोर्स आउटकम, प्रोग्राम आउटकम, जे राव सरांनी सांगितलं आहे मॅपिंग विथ, हे मॅपिंग जे करायचं आहे ना आपल्याला, हे 24 क्रेडिटवर तुम्ही 100% काम करू शकता, ज्यासाठी विद्यार्थी परिषदेने किंवा परिवाराने आपल्याला विद्यापीठात पाठवलेलं आहे असे म्हणायला हरकत नाही. म्हणजे why you are nominated in the university, why you are nominated elected otherwise, तुमचं तर कर्तृत्व आहेच संघटनात्मक, पण तिथं गेल्यानंतर आता NEPच्या रेफरन्समध्ये, in the context of NEP, आपण इलेक्ट झालो, नॉमिनेट झालो, परिषदेने केलं, संघाने काय म्हणते हुसोय, आपण आलो तो आहोत तिथं. मग आता मी काय करायला पाहिजे की ज्यांनी NEPचं outcome in a way centralize, in a way students outcome काही तुमचं मोजणार नाहीये, मूल्यमापन तुमचं होणार नाहीये, मूल्यमापन विद्यार्थ्यांचं होणार आहे. तर विद्यार्थ्यांचं मूल्यमापन जे होणार आहे त्याच्यामध्ये आपला रोल काय असला पाहिजे हे खरं तर ह्या सर्व सत्रांचं आउटकम असलं पाहिजे आणि त्यासाठी आपण आज एकत्र आलेलो आहोत. याच्यामध्ये मेजर मायनर याच्यात मी फार जात नाही, पण major minor value education, ability enhancement, skill enhancement, कारण स्टेअरिंग कमिटीचे सर्व सदस्य येत आहेत, चांदेकर सर, भरतदादा, राव सर वगैरे वगैरे. त्यांनी आपण काय करू शकतो तर त्याच्यातल्या तीन गोष्टीवर भर द्या तुम्ही, बस, बाकी हे सगळे ठीक आहे. Major subject, minor subject, OE, G, राव सरांनी छान भर दिला त्याच्यावर. OE म्हणजे काय, जी म्हणजे आता ठीक आहे समजून घेऊ. OE म्हणजे काही नाही, आर्ट्सवाल्यांनी कॉमर्स घ्यायचं, कॉमर्सवाल्यांनी आर्ट्स घ्यायचं. आता आम्ही काय करतो त्याच्यात, आता हे सांगत बसलो ना की माझं सेशन निघून जाईल, त्यामुळे मी सांगतच नाही ते, कारण त्याचा तुमच्याशी काही संबंध नाही. कशाला सांगू तुम्हाला हसवण्यासाठी मी. सायन्सवाल्यांनी कॉमर्स घ्यायचं म्हणजे काय, आता कॉमर्सवाल्यांनी आर्ट्स घ्यायचं म्हणजे काय, आम्ही इकॉनॉमिक्स देतो कारण इकॉनॉमिक्स आर्ट्समधला शब्द आहे. आता काय वेगळं दिलं तुम्ही, वर्कलोड बसवण्यासाठी आहे हे चालतो. ते ते भरतदादावर ते बघतील, त्या ह्याच्यात ते करणार आहेत, त्यांना कसं फ्रेमिंगमध्ये आणायचं. IKS शब्द तुम्ही ऐकलेला आहे प्रत्येकाने. तुम्ही IKS मध्ये रोल प्ले करू शकता. तुम्ही काय करू शकता, तुम्ही IKS मध्ये रोल प्ले करू शकता. मग असे सांगितलं की चांदेकर सर त्या आहेत त्याच्यावर. आपण 10 जे ह्याच्यात आलेलो ना विद्यापीठावर राज्यपाल नामनिर्देशित इलेक्टेड सोडून कृषी, समाजकार्य, सहकार, विधी, वित्तीय, बँका, सांस्कृतिक, उद्योग, शास्त्रज्ञ, ललित कला, शिक्षण, पर्यावरण, प्रसारमाध्यम, माहिती विषय, असे 10 फील्ड आहेत. म्हणजे असं काही मी असं विचारणार नाही कोणी की आता समजा आमच्या कृष्णा मंडलकर स्पोर्ट्समधनं आलेले आहेत, हे पुण्यातले म्हणून मला माहिती, मला सगळे 11वी तेवढ्याचे माहिती आहेत, पण समजा आपण याच्यातनं आलेलो आहोत ना. माझा साधा प्रश्न आहे, परीक्षा नाही, मला सत्र सुरू व्हायच्या आधी देवदत्तजी म्हणले, सर तुमचा क्लास नाही, लक्षात ठेवा बरं, समोर सन्माननीय सदस्य आहेत, सन्मान्य, आपण सन्माननीय सदस्यच आहात, पण उदाहरणार्थ मी कृष्णाला असं विचारू शकतो, विचारणार नाही, सांगू नको, सांगू नका. पण आपली जर नियुक्ती राज्यपाल महोदयांनी उदाहरणार्थ क्रीडा ह्या क्षेत्रामधनं केली असेल विद्यापीठावर, तर भारतामधलं 11व्या शतकातला क्रीडाचा इतिहास, भारतामधला 12व्या शतकातला क्रीडाचा इतिहास, तुम्ही एक्सपर्ट म्हणून आहात बरं, म्हणजे तुमचा बायोडेटा इतका छान बनवला होता, झाकली मूठ ठेवू सांगू नका, इथं बसलेल्या प्रत्येक नॉमिनेटेडचा बायोडेटा अतिशय उत्तम आहे. बरं त्यांनी सांगितलं बायोडेटाची किमान पानं 34 पाहिजेत ना, 34च्या पुढं. त्यामुळे इथं बसलेल्या प्रत्येकाचा बायोडेटा उत्तम बनवलेला आहे. सामाजिक कार्यात गती वगैरे वगैरे सगळीच गती आहे. मी विषयांतर करत नाही, विनोद तर त्याहून करत नाही, चेष्टा करण्याचा माझा उद्देश 100% नाही. पण आपण ज्या क्षेत्रामधनं विद्यापीठावर गेलेलो आहोत त्या क्षेत्रातली भारतीय ज्ञान परंपरा आपल्याला माहिती असली पाहिजे, ही अपेक्षा असणं काही चूक नाही. त्याचं कारण सांगतो की प्रत्येक विद्यापीठाला IKSचा, विद्यापीठ सोडून द्यावं, प्रत्येक कॉलेजला आता IKSचा 2 क्रेडिटचा कंपल्सरी कोर्स करायचा आहे. 1 क्रेडिट बरोबर 15 तास. मग ते टेक्निकल येतं ना, त्याच्यामध्ये काय अडचण नाही, वर्कलोड येतं, सगळे येतं. एक लक्षात ठेवा, वर्कलोड वगैरे आपण चेष्टेत घेऊ नका बरं. Workload is a part and parcel of service condition of any employee. त्यामुळे तुम्हाला ते करावंच लागेल, वर्कलोडमध्ये बसवावंच लागेल, नाही तर स्ट्रीमलाईन होणार कसं? नाही, आमचे मुक्त असे, मुक्त आहे आमचं, मुक्त कसलं आलं, मुक्ताला काय अर्थ राहत नाही, त्याला तुम्हाला नियमात बांधावंच लागेल. Coming to the point, IKS मध्ये उदाहरणार्थ वित्त, उदाहरणार्थ विधी, आपली भारतीय, मला दिलीप केळकर तुम्ही नाव ऐकलं असेल, गेले बिचारे मध्ये ते ठाण्याचे होते, आमच्या जोशी मॅडम विधीमधनं गेलेले आहेत ना एक्सपर्ट. 100 निरपराध सुटले तरी चालतील पण एक वगैरे असं काहीतरी आहे ना, नाही 100 अपराधी तो, ते ही भारतीय ज्ञान परंपरा नाही, हे ते पहिलं सांगायचे. 100 अपराधी सुटले तरी चालतील, कसले 100 अपराधी? आपली भारतीय ज्ञान परंपरा ज्ञानाच्या दृष्टीने, म्हणजे न्यायाच्या दृष्टीने सांगतात, न्यायाच्या दृष्टीने तुम्हाला भारतीय ज्ञान परंपरा आता जर न्यायशास्त्राची म्हणजे तुमची उदाहरणार्थ मी करत नाही, आपलं जर सिलेक्शन, आपलं नॉमिनेशन विषयानुसार झालं असेल ना, झालंय ना त्यानुसार, तर त्या क्षेत्रातलं भारतीय ज्ञान परंपरेचा 2 क्रेडिटचा कोर्स तुम्ही स्वतः तयार करू शकता.
भारतीय खेळ यावर तुम्ही 2 क्रेडिटचा कोर्स करू शकता. भारतीय खेळांची माहिती तुम्ही देऊ शकता. हा, ते कॉन्स्टिट्यूट करायचं कसं करायचं, ते विद्यापीठात कसं आणायचं याकरता एक्सपर्ट आहेत. मग ते 132 क्रेडिटमध्ये कसं बसवायचं, राव सरांनी सांगितलं की तुम्हाला आता ABC मध्ये अकाउंट उघडावं लागेल. जसं स्टेट बँक, महाराष्ट्र बँक असतं तसं ABC आहे, त्या बँकेत अकाउंट उघडावं लागेल, तुम्हाला MOU करावा लागेल, हे फॉर्मॅलिटी करावीच लागणार. मला असं वाटतं IKS मध्ये आपण इथं बसलेला प्रत्येक जण रोल प्ले करू शकतो. नंबर 1 म्हणजे नेमकं काय करायचं, तर मुळामध्ये आपल्या क्षेत्रातली तर माहिती पाहिजे. म्हणजे हे जे मी सांगितलं ना, कृषी, समाजकार्य, सहकार, विधी, वित्त, बँका, सांस्कृतिक, उद्योग, शास्त्रज्ञ वगैरे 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 वगैरे. मी परत सांगतो, आपल्या भारताचं भारतीयता जे आहे ना, NEP 17 principal तुम्ही वाचा. यामध्ये उगाच आपल्या नावाने म्हणजे हे करतात की तुम्हाला a rootedness and pride in India and its rich, diverse, ancient and modern culture and knowledge system and tradition. 1.5 ओळीचं explanation आहे हो कस्तुरी रंगन समितीचं, फक्त 1.5. त्याच्यावर आपण इतका मोठा गजब वाजवला की आता गीता येणार आणि मनाचे श्लोक येणार आणि मनुस्मृती येणार, असं काही नाही. 1.5 line explanation by committee, rootedness and pride in India. ह्याच्यात काय वेगळं आहे? भारताबद्दल अभिमान असला पाहिजे. आपण म्हणतो ना नेशन फर्स्ट ॲटिट्यूड, भारताबद्दल अभिमान असला पाहिजे, भारतीयत्वाबद्दल अभिमान असला पाहिजे. And its rich, diverse and ancient and modern culture and knowledge system and tradition. आमच्या पुण्याच्या भाषेत विषय संपला. 1.5 ओळीची एक्सप्लेनेशन आहे, पण त्याच्यावर आपण इतका 4 वर्ष झाली हे करतोय. आता मनुस्मृती येणार आणि हे येणार, कसं सांगतो त्याच्यावर येऊ. म्हणजे पंचपरिवर्तन सुद्धा आपण कसं सांगतो याच्यावर अवलंबून आहे. मी त्याच्यावर नंतर येणारच आहे समजा वेळ असेल तर. पण पंचपरिवर्तन हे सुद्धा आपण आपल्या लेवलनी विद्यापीठात वेगळ्या पद्धतीने 24 क्रेडिटमध्ये आणू शकतो. बाकी 56-52 सोडून देऊ आपण. मला असं वाटतं की दुसरा जो भाग आहे IKS नंतरचा, मी IKS समजला असेल तर IKSचे 2 प्रकार आहेत. तुम्ही आता काय करा विद्यापीठात गेल्यावर, खरंच म्हणजे आपण सन्माननीय सदस्य आहात, पण विद्यापीठात उद्या गेल्यानंतर विद्यापीठाने आणि ॲटोनॉमस कॉलेजेसनी IKSच्या संदर्भात काय सिलेबस बनवले खरंच बघा. एक 2-3 कॉलेजचं बघा, एखाद्या विद्यापीठात, आपल्या विद्यापीठाचं बघा. एक कंपल्सरी आहे की सब्जेक्ट स्पेसिफिक IKS म्हणजे उदाहरणार्थ मी कॉमर्स शिकवतो, तर कॉमर्स स्पेसिफिक IKS मागच्या वेळी मी सांगितलं होतं, परत सांगतो, नाही तर कोणतरी असं म्हणेल, सर तुम्ही बाकीचे काही मुद्दे घेता का नाही? तेच घेता, पण तो बेस आहे. 22, 23, 24, 25 एप्रिल 1966 पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी जी चार बौद्धिक दिली, ती बौद्धिक म्हणजे एकात्म मानव दर्शन. त्या एकात्म मानव दर्शन मधला तिसरा दिवस जो आहे तो आर्थिक विषयासाठी आहे. आर्थिक विषयामधलं त्यांनी जे सांगितलं, maximum production, restricted consumption and equitable distribution, ही भारतीय आर्थिक व्यवस्थापनाची ज्ञान परंपरा आहे. बाकी काय कुठे हालचाल करायचं कारणच नाही. हे पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी जो म्हणला ना एकात्म मानव दर्शनाचा सिद्धांत, maximum production, restricted consumption, equitable distribution, संयमित उपभोग हा आपण मांडू शकता आपल्या विद्यापीठामध्ये. म्हणून आता जी पाण्याची सूचना केली ना जिगे सर, हे काही गरम पाणी आणि गार पाणी नाही, रिस्ट्रिक्टेड कन्झम्पशन म्हणून केलेलं आहे. उपभोग संयमितच घेतला पाहिजे. पण असं जर सांगितलं की मग आपल्याला वाटतं, म्हणून म्हणलं, बोलता कसं, त्यांनी छान सांगितलं की पाणी जरा तुम्ही, पण उद्देश अंततोगत्वा उद्देश काय होता? रिस्ट्रिक्टेड कन्झम्पशन, संयमित उपभोग हाच उद्देश होता. त्यामुळे आपण आपली भारतीय ज्ञानपरंपरा मांडत असताना अभिनिवेश न बाळगता योग्य शब्दामध्ये जर सांगितलं ना तर लोक रिस्ट्रिक्टेड कन्झम्पशन करतील हो. नाहीतर मग ते कुठं जातं माहिती आहे? मग आम्हाला मूलभूत अधिकार दिले, घटनेने दिलेले मूलभूत अधिकार, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले अधिकार वगैरे, मग असं ते डायव्हर्जन होऊन जातं बोलण्यात. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, असं नाही बोलायचं. संयमित उपभोग इकॉनॉमिक्सचे जे असेल त्यांना कळेल, हा अर्थशास्त्राचा पाया आहे. Along with maximum production and equitable distribution, जे भारतामध्ये होत नाही. आणि म्हणून आपलं सिलेबस बघा IKS. तुम्हाला उदाहरणार्थ पुण्यामध्ये, म्हणजे मी पुण्याचा असल्यामुळं असं नाही, पुण्यामध्ये ती सोय आहे, औरंगाबादला असेल, मुंबईला असेल, प्रत्येक शहरामध्ये असेल, आपल्याकडे चांगल्या चांगल्या नॅशनल लेवलचे इन्स्टिट्यूट आहेत. म्हणजे मी विचारणार नाही, झाकली मूठ 1.25 लाखाची माझ्या सकट सगळ्यांची ठेवू आपण. पुण्यामध्ये माझ्या शेजारी भरतदादा गोखले इन्स्टिट्यूट आहे, थोडं खाली गेलं की थिओसॉफिकल सोसायटी ऑफ इंडिया आहे. मी विचारत नाही, पण शंतनूजी, आपल्यापैकी किती जण अशा नॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये प्रत्यक्ष जाऊन आलेले आहेत, उत्सुकता म्हणून, ओळख म्हणून, संपर्क म्हणून, संवाद म्हणून, समन्वय म्हणून? भांडारकर इन्स्टिट्यूटला किती जण गेलेले आहेत? मी पुण्यातलं बोलतो, औरंगाबादला असेल, संभाजीनगरला असेल, नागपूरला असेल, गोंडवानाला असेल, किती जण गेलेले आहेत? आमच्याकडे भारत इतिहास संशोधन मंडळ आहे, पाटी सुंदर आहे, पांडुरंग वलकोडे हे आम्ही छान ओळखतो. उपयोग काय? गेलंय कोण तिथं? उदाहरणार्थ की भारत इतिहास संशोधन मंडळ काय करतं?
भांडारकर इन्स्टिट्यूट काय करतं? आपण सन्माननीय विद्यापीठाचे सदस्य आहात. विद्यापीठाच्या प्राधिकरणाचं जर तुम्ही भाग 4 असं म्हणलं की मी हुशार आहे म्हणून ते लिहून पण आणले मी, त्याच्यामध्ये भाग 4.